कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथे 13 ऑक्टोबर रोजी 90व्या वर्षात पदार्पण निमित्ताने ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताने येथील भीमगर्जना मित्रमंडळाच्या वतीने युगे महापुरुषांच्या प्रतिमेस डिजिटल फ्लेक्स प्रतिमेला आदरणीय मान्यवरांच्या हस्ते पूजन अनावरण करून मानवंदना करण्यात आले. यावेळी अनेक आंबेडकर अनुयायी मान्यवरांनी धम्मदीक्षा बुद्धविहार गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज या महापुरुषांविषयी विचारसारणा मांडण्यात आली. ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्ताने धामोरी येथील भीमगर्जना मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आदरणीय मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम सांगतावेळी बुद्धवंदना व भीमस्तुती घेऊन ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित आंबेडकर अनुयायी, आदरणीय मान्यवर व ग्रामस्थांना खीर डिश वाटपाचे आयोजन करण्यात आले होते.
Gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāme
report Pramod पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.